कन्नड तालुक्यातील मौजे मेहेगाव भगवानगड या ठिकाणी वैकुंठवासी परमपूज्य भगवानबाबा पुण्यतिथी सोहळा झाला. या सोहळ्यासाठी हरिभक्तपरायण विष्णू महाराज केंद्रे शास्त्री यांच्या रसाळ वाणीतून ग्रामस्थांनी कीर्तन झाले. मागील एकोणीस वर्षापासून हा सोहळा अखंड सुरू आहे. यावर्षी कार्यक्रमाचं यजमान मौजे वासडी यांच्याकडे होते. वासडी गावातील ग्रामस्थांनी उत्तम आयोजन केले. कन्नड तालुक्यातील राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांनी सोहळ्याला भेटी दिल्या. त्रिकोटेश्वर संस्थानचे हरिभक्तपरायण त्रिगुण भारती महाराज, केवल नंदजी महाराज गोताळा, हरिभक्तपरायण पुरुषोत्तम जयभाये महाराज, हरिभक्तपरायण भागवत महाराज आव्हाळे, हरिभक्तपरायण कचरू घुगे महाराज, भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर संजय गव्हाणे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संतोष कोल्हे, शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक शिवाजी हुसे, कन्नडचे माजी सभापती अप्पाराव घुगे, भगवानगड मेहेगाव ट्रस्टचे अध्यक्ष सुधीर घुगे, डी एम घुगे, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा घाटमाता सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश घुगे, मार्केट कमिटीचे उपसभापती जयेश बोरसे, शिवसेना पदाधिकारी राजू मोकसे, ज्ञानेश्वर निखम तसेच पंचक्रोशीतील सर्व सरपंच व भाविक उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, कन्नड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.